खंडेराजुरी गावचे सुपुत्र, भारतीय जनता पक्षाचे माजी मिरज तालुका अध्यक्ष, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे खंदे समर्थक आणि सर्वसामान्यांचे आधार असणारे खंबीर धडाडीचे नेतृत्व माननीय श्री दिनकर तात्या भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पंचायत समितीचे माजी सभापती आबाजी चव्हाण, शिवाजी रुपनूर, अण्णासाहेब गायकवाड, नितीन कागवाडे, तुकाराम रुपनूर, जितेंद्र रुपनूर, तानाजी चव्हाण, प्रदीप पाटील, किशोर कांबळे, रावसाहेब चौघुले, सुशांत काटे, मेजर भारत काटे, अमर जाधव, प्रवीण निकम, रावसाहेब नाईक, वैभव चव्हाण, राजू मोरे, गणेश कांबळे, राजू पाचोरे, उमेश तोरणे, अक्षय कांबळे, सूरज बाबर, सचिन काटे, कुमार यादव, अमोल गवळी, रामदास गवळी, किरण मानगावकर आणि समस्त दिनकर तात्या भोसले प्रेमी आणि मित्रपरिवार, खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवार गुडेवाडी व खंडेराजुरी येथील नागरी सुविधा DPDC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 2 कोटी 17 हजार रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गुडेवाडी व खंडेराजुरी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामं करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेमध्ये समाधानाचं वातावरण आहे. यावेळी आनंदा गडदे, काकासो धामणे, दिनकर भोसले, मोहन शिरदवाडे, महावीर कागवडे, किशोर कांबळे, सरपंच व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.